मराठी पण हे सगळं संपवायचंय का? जेवढी आपण सक्ती करू ना, तेवढं मूल त्या भाषेपासनं आणि त्या शिक्षणापासनं दूर जाणार आहे. त्याच्यातल्या तज्ञांचा विरोध असताना सुद्धा हे का राबवले जात आहेत?
सध्या महाराष्ट्रात पहिलीपासून मुलांना हिंदी सक्ती करायची का नाही हा विषय अ, बराच चर्चेत आहे. मुलांना ते झेपणार आहे का आणि मराठी भाषेला त्याचा काय तोटा होऊ शकतो, या सगळ्यावर अ, सध्या चर्चा सुरू आहे. मात्र आजचा आपला विषय आहे की मुलांना पहिलीपासून हिंदी भाषा किंवा तीन भाषा शिकवणं हे झेपणार आहे का, आणि त्यासाठी माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत श्रुती पानसे, मेंदू अभ्यास तज्ज्ञ आहेत. अ, श्रुती मॅडम, तुम्ही अ, मेंदू अभ्यास तज्ज्ञ आहे किंवा मेंदूचा अभ्यास करता आणि मुलांच्या सानिध्यात बराच काळ असता, लहान मुलांच्या.
हं. हो, हो.
सो लहान मुलांना खरंच पहिलीपासून किंवा बालवयात तीन भाषांचा ताण झेपणार आहे का?
खरं तर मेंदू असं सांगतो, की तुम्ही कितीही भाषा शिकू शकता. म्हणजे बाळांना अगदी जन्मापासून आपण दोन तीन भाषा जरी आसपास त्यांच्या मुलं लोक बोलले, तरीही मुलं ते ऐकून लक्षात ठेवू शकतात. पण ती गोष्ट पूर्ण वेगळी आहे. कारण अ, सहज जाता-जाता कानावर पडणं ही गोष्ट वेगळी आणि त्याच्यासाठी सिलॅबस, अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तकं, परीक्षा ही गोष्ट पूर्ण वेगळी आहे. त्यामुळे मेंदू असं म्हणतो, की भाषा शिकायला हरकत नसते किंवा भाषा आत्मसात करायला हरकत नसते, पण त्याच्यासाठी शाळा ही योग्य जागा नाहीये.
म्हणजे मुळात अ, जर मुलांना आता भाजपचे प्रवक्ते किंवा सत्ताधारी पक्ष असं सांगते की आम्ही हिंदीची तोंड ओळख करून देणार आहे, मात्र ती तोंड ओळख मुलांना आधीच आपल्याकडचे सिनेमा असतील किंवा अ, काही असेल, कार्टून्स मुलं बघतात त्यातून होत असते.
हं. हं.
पण मग शाळेत जर मराठी मुलं अक्षरं वेगळी, बाराखडी वेगळी, हिंदीची बाराखडी वेगळी, इंग्रजीची अल्फाबेट वेगळी, एवढं सगळं शिकवायचं म्हटलं तर ते मुलांच्या मेंदूवर किती ताण आणणार आहे?
हो. नाही, खूप मोठा ताण आहे. म्हणजे आपल्याला खरंच मुलांना एखादी गोष्ट शिकवायची आहे का त्यांना त्या गोष्टीपासून दूर न्यायचंय, असा प्रश्न आहे माझा इथे. कारण का तर जेवढी आपण सक्ती करू ना, तेवढं मूल त्या भाषेपासनं आणि त्या शिक्षणापासनं दूर जाणार आहे. मला तो धोका जास्त वाटतो.
अ, पण हा तुम्ही जो धोका सांगितलात त्यात एक बर्डन असंही असू शकतं की आता तो अभ्यासातला विषय म्हणजे त्याचे मार्क्स पाडा पहिलीपासून, आणि मग ती मेंटॅलिटी कशी असेल मुलांची?
मुलांना खूप ओझं आहे. म्हणजे ऑलरेडीच मुलांना वेगवेगळ्या भाषा शिकण्याचं किंवा वेगवेगळ्या मुळात इंग्लिशचं सुद्धा एक प्रकारे ओझं आहे मुलांवर आणि ते करत असताना आपण ना तीन प्रकार करतो. पहिली म्हणजे मातृभाषा, की जी आईची भाषा आहे. बाळ पोटात असताना नऊ महिने आई विचार करते, आई बोलते. ती भाषा बाळ पटकन ऐकत असतं.
एक मातृभाषा आहे, दुसरी घर भाषा आहे, की जी घरात बोलणारी बोलली जाणारी भाषा आहे. तिसरी परिसर भाषा आहे आणि चौथी भाषा ही परत औपचारिक भाषा, की ज्याचं शिक्षण शाळेत जाऊन घ्यावं लागतं. त्यामुळे एवढा जर ताण असेल ऑलरेडी, तर अ, परत एक भाषा इंट्रोड्यूस करायची हे मुलांसाठी खूप त्रासदायक आहे.
अ, मी आत्ताच आम्ही एक बाईट केला श्रीपाल सबनीस सरांचा, त्यात त्यांनी सांगितलं की हा जो निर्णय तो भविष्याची पिढी, भविष्यातला महाराष्ट्र बिघडवणारी आहे, तसं वाटतं का?
हं. मला हे वाटतंय. कारण का तर आपल्याला नक्की म्हणजे पूर्ण मराठी, मराठी भाषा, मराठी माणूस, मराठीपण हे सगळं संपवायचंय का? आणि ते संपवण्यासाठी हे सगळे निर्णय येतायत का? हे निर्णय सुकाणी सुकाणू समितीसमोर आले का? त्याच्यानंतर त्याच्यातल्या तज्ञांचा विरोध असताना सुद्धा हे का राबवले जातायत? त्याच्यानंतर थांबवला गेला निर्णय आणि नंतर तो आला. हे सगळं गोष्ट म्हणजे मराठी पण संपवायचं आहे का असं मला विचारायचंय.
मग या सगळ्या ह्याच्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक भूमिका घेतली, विरोध केला आणि raj thackeray पत्रकार परिषदेतून आवाहनही केलं की महा प्रत्येक मराठी माणसांनी, साहित्यिकांनी, पत्रकारांनी पुढे येऊन याला विरोध केला पाहिजे.
हं. हं.
तर तसं व्हायला पाहिजे का? सगळे पक्ष एकत्र आले पाहिजेत का ह्या विषयासाठी तरी?
हो, नक्कीच आले पाहिजेत. कारण मागे सुद्धा मराठी भाषा, मराठी शाळा वाचवा आंदोलन आम्ही केलं होतं, त्याच्यामध्ये आमचा सहभाग होता. पण आता मराठी भाषेवर जर अशी वेळ येणार असेल तर ती वेळ आता आलेली आहे की नुसती मराठी भाषा, मराठी पण सगळंच धोक्यात आहे, तर मग ते वाचवण्यासाठी काहीतरी प्रयत्न केलेच पाहिजेत.
नक्कीच. त्यामुळं या निर्णयातून आपलं मराठी पण धोक्यात आहे. मात्र ते असताना लहान मुलांना आणखी किती ओझं देणार? मुलांना साहजिकपणे भाषा आत्मसात करायला सोपी असते त्या वयात, मात्र त्यांच्यावर अभ्यासाचं बड दडपण देणं ही चुकीची गोष्ट असल्याचं श्रुती मॅडमनी सांगितलं. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, पुणे.